आठव्या क्रमांकाचा मानकरी फिरंगाई प्रसन्न सांजवा प्रसन्न तामखडा या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तिरंगाई प्रसन्न सांगोला प्रसन्न तामखडा अतुल ड्रायव्हर आणि अमर जाधव सोनगाव यांचा चिमण्या पाहिला आणि तिच्यासोबत डॉक्टर संदीप कुंडलकर लोणंदकरांचा रुस्तम पाहिला. ते आजच्या मैदानातील श्री जय गणेश केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
माननीय खासदार रणजितदादा केसरी भव्य आणि दिव्य मैदानाचा 7 नंबरचा मानकरी 7वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी पोपटराव सोनवलकर वडले या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. वडलेकरांच्या नावावरती नशीब आजमावलं, घरचा साज पाहिला. सरपंच सतीश जंबाळे कुसूर आणि अनिकेत जोशी जुनी बंबवली यांचा घरचा साज पाहिला. बलमा 40 40 आणि त्याच्याबरोबर पहिल्याची नवीन खरेदी सुंदर पाहिला. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकाची मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झाला आणि या मैदानाचा 6वा क्रमांक पटकावला. 6 नंबरचा मानकरी तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी हिंद केसरी स्वराज हरर महादेव लिडर गिरवी या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. माजी कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य फलटण आदरणीय विजयांना मदने यांचा कोरेगाव हिंद केसरी किताबाचा मानकरी स्वराज पाहिला आणि त्याच्यासोबत PSI Anandrao Babasaheb Nirmal, Sagar Anandrao Nirmal निरळकरांचा इंद्रा पाहिला. इंद्रा आणि स्वराज आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानाचा 5 नंबर पटकावला. 5व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 8 मधून पळाली गाडी शिवन्या सोमनाथ येळवंडे अभि जाधव डोलेवाडी नाग्या ग्रुप डोलेवाडी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. नाग्या फॅन्स क्लब डोरलेवाडी करीम शेठ काळगावकर डोरलेवाडी यांचा मार्तंड पाहिला आणि त्याच्यासोबत स्वराज विजयमध्ये फलटण सचिन जाधव उपाळकर यांचा फलटण एक्सप्रेस शाहीर पाहिला. शाहीर आणि मार्तंड आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
चौथा क्रमांक पटकावला. आजच्या मैदानातील 4 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी कळंबाबा प्रसन्न ओंकार खुमणे सिरसने हिंद केसरी नंदा मल्हार फॅन्स क्लब वडगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. नाना जोडगे दुधीबाईकरांचा बादल पाहिला आणि त्याच्याबरोबर ओंकार खोमणे शिरस्तेकरांचा हरण्या पाहिला. ते आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
5 तिसरा क्रमांक पटकावला. आजच्या मैदानातील 3 नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी कुमारी तृप्ती समाधान झंजे सुलतान फॅन्स क्लब केळे हवेली सरपंच ग्रुप मेरठ या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. तृप्ती समाधान झंजे प्रताप झंजे मेडद यांचा छोटा सरपंच पाहिला आणि त्याच्यासोबत केळे हवेलीकरांचा सुलतान पाहिला. सुलतान आणि सरपंच ते आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
ऐका, या ठिकाणी जो सहावा नंबर दिला तो हिंद केसरी स्वराज हर महादेव निडळ ही गाडी या ठिकाणी पाचवा क्रमांक पटकावलेला आहे. आणि तास क्रमांक 8 मधून गाडी शिवन्या सोमनाथ येळवंडे अवी जाधव डोरलेवाडी या गाडीचा सहावा क्रमांक आहे. निडळ गिरवीकरांचा या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये पाचवा क्रमांक आहे आणि सहावा क्रमांक आहे शिवन्या सोमनाथ येळवंडे अवी जाधव डोरलेवाडी. आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी दोन गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 3 मधून बैलगाडी मुकायमाता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्या ज्या वेळेला या गाडीची बैल एका या दोन्ही बैल मालकांची बैल भेटत आली त्या त्या वेळेला या ठिकाणी फायनलसाठी गाडी पात्र झाली आणि त्याचं सुंदर असं नियोजन केलं अनिल पवार वाणेवाडीकरांनी. सुंदर अशी गाडी पळाली. मुकाई माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला. पहिला निखिल शेठ कोरडे, पहिला प्रवीण शेठ डोकेरकर यांची नवीन खरेदी आदत सिंग लक्षाने त्याच्यासोबत महालक्ष्मी गुजले सप्तेगावी दीपक शेठ साखरे मुरुमकरांचा हिंद केसरी सुंदर पळाला. सुंदर आणि लक्ष आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
माजी खासदार रणजितदादा केसरी भव्य आणि दिव्य मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला. पहिल्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 6 मधून बैलगाडी बाळमामा प्रसन्न अभि भैया भापकर लोणी भापकर या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली अभि भापकर लोणी भापकर रमेश पवार पप्पू शिंदे यांच्या सोन्या पाहिला आणि त्याच्यासोबत कुमार समर्थ राहुल पाटील वडील आणि महाकाल ग्रुप वडीलकरांचं वादळ पाहिलं. ते आजच्या मैदानातील माजी खासदार केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
चला विजेत्या बैलगाडी मालकाचे चालकाचे यांना.